तर जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो आज आहे पहिला श्रावण सोमवार. तर पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे मी लवकर उठलो आणि महादेवचे दर्शन घेण्यासाठी मी गेलो. आमच्या गावामध्ये डोंगरावरती खूप छान असं महादेवचं मंदिर आहे, देवस्थान आहे. तर पाहू शकतायत, मी दर्शन घेऊन आल्याच्यानंतर घरी मला आकाने काम लावलं. घरामागे जे कोरडा आहे त्याच्यामध्ये मोगडा मार म्हणून तिथं आपण काहीतरी माळा लावू. तर मी ट्रॅक्टर चालू केल्यानंतर रुद्रा पळत पळत आला आणि मग काय रुद्राला घेऊन मी ते सगळं रान नीट केलं, व्यवस्थित केलं, मोगडेलं. रुद्र पण मला भुम भुम करून मला काम करू लागला. तर ते झाल्याच्या नंतर आता मला शेतामध्ये जायचं होतं. शेतामध्ये कांदे खुरपणे चालू आहे. तर कांदे खुरपण्यासाठी आकांत ते पुढे गेले आणि मी सोनाली आणि रुद्र नेण्यासाठी मागं थांबलो होतो. तर तिचं आवरलं त्याच्यानंतर आम्ही निघणार. तोच एक आठवलं की एक इंस्टाग्रामवरती ट्रेंड चालू आहे, आपण तो व्हिडिओ बनवून पाहू. तर मग काय घेतले आम्ही एक बिसलरीची बाटली आणि त्याच्यामध्ये सुईने पाडू लागलो होल. तर होल पाडून झाल्याच्या नंतर आम्ही त्याच्यामध्ये भरलं पाणी आणि मग व्हिडिओ बनवून राहिलो. तर पाहू शकता ते सोनाली पाणी कसं ओढत आहे. पाणी व्यवस्थित उडत होतं, परंतु ते काय कॅमेऱ्यामध्ये चांगलं कॅप्चर दिसत नव्हतं आणि ते जरा होल खाली आल्यामुळे जरा ते पण पाणी असं छानसं उडत नव्हतं. तर त्यामुळे आम्हाला उशीर होत होता. आम्ही मग व्हिडिओ तिथंच बंद करून आम्ही निघलो शेतामध्ये, कारण की शेतामध्ये जायला खूप उशीर झाला होता. आकांत ते पुढे गेलते. तर आम्ही शेतामध्ये आल्यानंतर सोनाली बसली खुरपायला, बाकीचं मस्तपैकी खुरपत होते. तर रुद्र पण आम्हाला थोड्या वेळ खुरपू लागला. पाहू शकतात कसं अगदी छानपैकी गवत उपटत होता, गवत उपटत उपटत तो पण आपटत होता. तर नंतर दुपारी आम्ही फराळाचं केलं आणि फराळाचं केल्यानंतर रुद्राने चाऊमिन खाल्लं आणि चाऊमिन त्याच्याकडे जेवले होते त्याने मुंग्याला टाकलं. तर मुंग्याने चा चाऊमिन एकदम मस्तपैकी चालवलं होतं आणि ते पाहून रुद्र पण खुश झाला आणि त्याने मग त्याच्याकडे काही बिस्किट होते, ते बिस्किट पण तो मुंग्याला टाकू राहिलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या या चॅनलला फॉलो नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा.